कधी विचार केलाय की एखादी अगदी उत्तम, देवांनाही आवडेल अशी गोष्ट अचानक वाईट कशी होऊ शकते? आज आपण एका अशाच प्राचीन बोधकथेतून हेच रहस्य उलगडून पाहणार आहोत. ही गोष्ट आहे एका आंब्याच्या झाडाची, ज्याची चव वाईट संगतीमुळे अक्षरशः कडू होऊन जाते. चला तर मग पाहूया ही गोष्ट आपल्याला नक्की काय शिकवते. कथेचा सगळा सार खरं तर याच एका वाक्यात आहे. पण हे घडलं तरी कसं? एखादी परिपूर्ण गोष्ट इतकी बिघडू कशी शकते? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला कथेच्या सुरुवातीला जावं लागेल. तर आपली गोष्ट सुरू होते हिमालयाच्या त्या शांत आणि पवित्र वातावरणात. तिथे चार संन्यासी भाऊ तपश्चर्या करत होते. त्यांचं साधं सरळ आयुष्य होतं, पण त्यांना कल्पनाही नव्हती की पुढे काहीतरी विलक्षण घडणार आहे. झालं असं की या भावांपैकी जो सर्वात मोठा भाऊ होता त्याचा मृत्यू झाला आणि त्याला देवपद मिळालं. पण स्वर्गात गेल्यावरही त्याला आपल्या भावांची आठवण येत होती. म्हणून त्यांची मदत करण्यासाठी त्याने तीन अशा जादुई वस्तू पाठवल्या ज्या त्यांचं नशीबच बदलून टाकणार होत्या. आता ह्या भावांना मिळालेल्या वस्तू काही साध्यासुध्या नव्हत्या. विचार करा, एकाला मिळाली अशी कुऱ्हाड जी स्वतःहून आग निर्माण करते. दुसऱ्याला मिळाला एक ढोल जो एका बाजूने सैन्य बोलावतो तर दुसऱ्या बाजूने शत्रूंना पळून लावतो. आणि तिसऱ्याला तिसऱ्याला तर चक्क दह्याची नदी निर्माण करणारी वाटी मिळाली. म्हणजे बघा, प्रत्येक वस्तूमध्ये किती प्रचंड शक्ती होती. पण हीच प्रचंड शक्ती लवकरच चुकीच्या हातात जाणार होती. असं म्हणतात ना, जिथे दैवी शक्ती असते तिथे लोभही पोहोचतोच. आता या कथेत प्रवेश होतो एका अशा व्यक्तीचा ज्याची नजर या जादुई वस्तूंवर खिळलेली होती. हा माणूस म्हणजे एक नंबरचा आळशी आणि बेजबाबदार होता. त्याला कंटाळून घरच्यांनीच घराबाहेर काढलं होतं. पण नशीब बघा कसं, जहाज फुटल्यानंतर तो एका बेटावर पोचला आणि तिथे त्याला एक अद्भुत रत्न सापडलं. एक असं रत्न जे त्याला आकाशात उडण्याची शक्ती देत होतं. बस, त्याच्या महत्वाकांक्षेला आता पंख फुटले होते. त्या रत्नाचा वापर करून तो थेट त्या संन्याशांपर्यंत पोचला. त्याने आपल्या रत्नाचा आमिष दाखवलं, त्यांच्याकडची वस्तू मिळवली आणि मग विश्वासघात करून त्याच वस्तूने त्यांना ठार केलं. त्याची ही क्रूर योजना अगदी यशस्वी झाली आणि एकामागोमाग एक तिन्ही जादुई वस्तू त्याच्या ताब्यात आल्या. आता त्याच्याकडे चार जादुई वस्तूंची शक्ती होती आणि तो उन्मत्त झाला होता. त्याची नजर आता एका मोठ्या राज्यावर म्हणजे बनारसवर होती आणि ते जिंकण्यासाठी तो काहीही करायला तयार होता. बनारसच्या सीमेवर पोहोचताच त्याने आपल्याकडच्या शक्तींचा विनाशकारी वापर करायला सुरुवात केली.
त्याने आपला तो जादुई ढोल वाजवला आणि काय आश्चर्य, क्षणार्धात त्याच्यासमोर हत्ती, घोडे, रथ आणि पायदळ असलेले एक प्रचंड सैन्य उभं राहिलं. बनारसच्या राजासाठी हे एक अनपेक्षित आणि भयानक संकट होतं. राजाच्या सैन्याने प्रतिकार करायचा प्रयत्न करताच त्याने आपली दुसरी जादुई वस्तू वापरली. ती दुधाची वाटी उलटी करताच चक्क दयाचा महापूर आला आणि राजाचं अख्खं सैन्य त्या पुरात वाहून गेलं. आणि मग आला तो निर्णायक क्षण. त्याने त्या जादुई कुऱ्हाडीला आज्ञा दिली. कुऱ्हाड हवेत उडाली आणि तिने राजाचं शिर कापून थेट त्याच्या पायाशी आणून टाकलं. आणि अशा प्रकारे बनारसचं राज्य त्याच्या ताब्यात आलं. त्याने स्वतःला दधीवाहन असं नाव दिलं, ज्याचा अर्थ होतो दह्याच्या प्रवाहावर स्वार झालेला. तो एक क्रूर राजा म्हणून राज्य करू लागला. राजा दधीवाहनाने राज्य तर मिळवलं, पण आता त्याच्याच राज्यात एक अशी घटना घडणार होती जी त्याला एक मोठा धडा शिकवणार होती. आणि या घटनेच्या केंद्रस्थानी होतं त्याच्या बागेतलं एक खास आंब्याचं झाड.
तर राजा दधीवाहनाच्या बागेत एक अद्भुत आंब्याचं झाड होतं. त्याचं फळ इतकं गोड आणि स्वादिष्ट होतं की त्याची कीर्ती सगळीकडे पसरली होती. राजा त्या झाडाची जीवापाड काळजी घेत असे.
आता एका दुसऱ्या राजाला ह्या आंब्याच्या झाडाचा खूप हेवा वाटू लागला. त्याने काय केलं तर ह्या झाडाची फळं खराब करण्यासाठी गुप्तपणे आपल्या एका माळ्याला दधीवाहनाच्या राज्यात पाठवलं. त्या दुसऱ्या राजाच्या माळ्याने एक कपटी योजना आखली. त्याने त्या गोड आंब्याच्या झाडाभोवती गुपचूप कडुनिंबाच्या वेली लावल्या. आता वरून तर सगळं ठीक दिसत होतं, पण जमिनीखाली निंबाची कडू मुळं त्या आंब्याच्या गोड मुळांमध्ये मिसळत होती. वाईट संगत आपला प्रभाव असाच हळूहळू आणि नकळतपणे दाखवत असते. काही काळ गेला आणि राजाने जेव्हा त्या आंब्याचं फळ खाल्लं तेव्हा त्याला ते आश्चर्यकारकपणे कडू लागलं. त्याला काहीच कळेना की इतकी काळजी घेऊनही असं कसं झालं. तो गोंधळला आणि याचं उत्तर शोधण्यासाठी त्याने आपल्या मुख्य सल्लागाराला म्हणजेच बोधिसत्वाला बोलावलं. राजाच्या मनात जो गोंधळ होता त्याचं उत्तर फक्त एकाच व्यक्तीकडे होतं, त्याचे सर्वात शहाणे सल्लागार बोधिसत्व. त्यांच्याच ज्ञानामुळे आता या रहस्याचा उलगडा होणार होता. राजाने बोधिसत्वाला आपला प्रश्न विचारला. तो म्हणाला, या झाडाची काळजी तर आम्ही पूर्वीसारखीच घेतोय, मग तरीही याची फळं कडू का झाली? तेव्हा बोधिसत्वाने राजाला त्या झाडाच्या मुळांशी नेलं आणि त्या निंबाच्या वेली दाखवल्या. ते म्हणाले, महाराज, तुम्ही झाडाची काळजी तर घेतली, पण त्याच्या संगतीकडे दुर्लक्ष केलं. या कडू वेलीच्या सहवासानेच ह्या अमृतासारख्या फळाला विष बनवलं आहे. वाईट संगतीचा परिणाम हा असाच होतो.
बोधिसत्वाच्या सल्ल्यानुसार त्या निंबाच्या वेली मुळासकट उपटून टाकण्यात आल्या.
तिथली माती बदलली आणि झाडाला पुन्हा गोड पाण्याने वाढवलं गेलं. आणि काही काळातच आंब्याच्या झाडाला पुन्हा पूर्वीसारखीच गोड फळं येऊ लागली. बघा, ही कथा जरी कितीही प्राचीन असली तरी आजही ती तितकीच खरी वाटते, नाही का? आणि ती जाता जाता आपल्यासाठी एक खूप महत्त्वाचा प्रश्न सोडून जाते. आपल्या आयुष्यात अशी कोणती निंबाची झाडं आहेत ज्यांना आपण नकळतपणे वाढू देतोय? अशी कोणती संगत किंवा कोणते विचार आहेत जे आपल्या आतल्या चांगुलपणाची गोडी कमी करत आहेत? ह्यावर खरंच विचार करायला हवा.